सोलापूरमध्ये 15 व 16 फेब्रुवारीला प्रिसिजन संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने येत्या 15 आणि 16 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी प्रिसिजन संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाचे यंदाचे हे 10वे वर्ष असून हुतात्मा स्मृती मंदिर येथे हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. प्रिसिजन कॅमशॉफ्ट लिमिटेडचे चेअरमन यतीन शहा आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव होणार आहे. या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजे शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रामध्ये डॉक्टर शंतनू गोखले यांच्या संतूर वादनाचा अनुभव रसिकांना घेता येईल. त्यांना यशवंत वैष्णव हे तबल्याची साथ करतील. दुसऱ्या सत्रामध्ये कुमार गंधर्वांचे नातू आणि प्रख्यात गायक भुवनेश कोमकली यांचे शास्त्रीय गायन होईल. त्यांना हार्मोनियमवर स्वरूप दिवाण तर रोहित मुजुमदार तबल्यावर साथ संगत करतील. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सितार वादक असद खान यांचे सितार वादन होईल. त्यांना अक्रम खान हे तबला साथ संगत करतील. अंतिम सत्रात किराणा घराण्याचे पद्मश्री पंडित एम व्यंकटेश कुमार यांचे शास्त्रीय गायन सादर होईल. त्यांना तबल्यावर केशव जोशी बेंगळुरू आणि हार्मोनियमवर नागनाथ नागेश हे साथ करतील. आता प्रिसिजन संगीत महोत्सव ही सोलापूर शहराची ओळख बनली आहे.
प्रिसिजन संगीत महोत्सवाचं हे 10वं वर्ष आहे. शनिवार आणि रविवार 15 आणि 16 फेब्रुवारीला हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये हा कार्यक्रम असेल, हा महोत्सव असेल आणि दोन्ही दिवशी प्रिसिजनच्या प्रथेप्रमाणे संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी हा कार्यक्रम असणार आहे. हा कार्यक्रम सर्वांना खुला आहे, पण प्रेक्षकांना किंवा रसिकांना विनंती आहे की 11 तारखेपासून, 11 फेब्रुवारीपासून हुतात्मा स्मृती मंदिर येथून सकाळी आणि संध्याकाळी पासेस अवेलेबल असतील, जे घेऊन जावे आणि कार्यक्रमाला आवर्जून आनंद घेण्यासाठी यावं.
या पत्रकार परिषदेस माधव देशपांडे उपस्थित होते.